त्यांना पकडून त्यांच्या त्यांच्या अभयारण्य भरपूर आहे, तिकडे न्यावं असं. इकडे माणसामध्ये कोण उपयोग नाही.
पूर्वी त्यांची संख्या कमी होती, पण आता आठ दहा वर्षात जादा दर्शन होतं बिबट्याचं.
त्याच्यामुळे लोकांमध्ये जी गैरसमज होता का आता इथं छोटे पिल्ल आहेत म्हणून मादा हल्ला करणार, असं काहीही घडलं नाही.
बिबट्या वैरी नाही शेजारी, बिबट्या वैरी नाही शेजारी, बिबट्या वैरी नाही शेजारी, बिबट्या वैरी नाही आहे तो आपला शेजारी. मनात आणू नका तुम्ही, होऊ नका विचारी.
थांबा थांबा महाराज, महाराज थांबा थांबा.
राम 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 राम.
राम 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 राम.
कोण आपण?
मी पांडबा.
बर, हा
काय आहे, आम्हाला रानात इथं बिबट्या दिसतोय आदलं अलीकडं.
दिसतोय.
वय, आणि त्याच्यामुळं गावात लय घाबरलेत, इपरीत घडायला लागले काय ना काय तर रोज.
बर
तर त्यासाठी मी इथं आलोय.
बर.
म्हटलं गाववाले काय महाराज आले तर म्हटलं विचारून घ्या, आम्हाला जरा उपाय सांगा,
लोकांना जनजागृती जागृत करण्यासाठी मी आज इथे आलेलो आहे.
उपाय सांगा.
गावामध्ये विपरीत घडत चाललंय, मग तुला भारुडाच्या माध्यमातून सांगतो काय चाललंय.
वय,
तो बिबट्या पडता दृष्टीस जीव होतो कासावीस. एक गावात इप्रित होई, एक गावात इप्रित होई, एक गावात इप्रित होई, एक गावात इप्रित होई.
पण मला सांगा, हे अचानक एवढे दिसायला कुठून लागले?
अरे बिबट्या कुठून दिसायला लागले?
होय.
ऐक,
त्यांना इकडे आहे ना सगळं त्यांना गारवा आहे, प्यायला पाणी आणि अन्न मिळतं.
भीतीचं वातावरण एकच आहे का वाघ खूप आहे इकडं आमच्या या शिवारात.
ऊसात सहज कोणी जात नाही. ऊसाला पाणी जरी भरायचं असलं तर कडाने बांधाने पाणी लावून देणे, जो शेतकरी तो मध्ये जात नाही आणि त्याला निवांत झोपायला जागा मिळते ना, त्याला डिस्टर्ब होत नाही दिवसभर.
हळूहळू लोकसंख्या वाढली. लोकसंख्या वाढल्यामुळे लोकांच्या गरजा वाढल्या आणि लोकांच्या गरजा वाढल्यामुळे या शेतीचं स्वरूप बदललं गेलं. आणि शेतीचं स्वरूप बदललं गेल्यामुळे पांडवा माणसाचा वावर आणि बिबट्याचा वावर हा एकदम जवळ आला.
आणि जे आपल्या डोळ्याने बिबटे दिसतात ना पांडवा, हे जंगलातले नाही, हे आपल्या शेतामध्ये जन्माला आलेले बिबटे आहेत. बरं का, शेतामध्ये जन्माला आले त्यामुळे त्यांना माहितीये माणसाबरोबर कसं वागायचं. कारण हा खातो वेगळा, लपतो वेगळा, याचं आयुष्य जगतो वेगळा.
असं आहे होय. अहो पण मग हे शेतातले बिबटे दिसतात तरी कसे?
अरे शेतातले बिबटे दिसतात तरी कसे? थोडासा गुडघ्यापेक्षा उंच, थोडासा गुडघ्यापेक्षा उंच, पिवळसर रंग, त्यावर काळे टिपके, दबक्या पावलांनी चालणारा, दबक्या पावलांनी चालणारा, लांब पुंजके तार शिपटी, पाहिलं तर मोठ्या आकाराचं मांजर. याला काही ठिकाणी वाघ म्हणतात, पण तो आहे तो बिबट्याच.
अहो पण कशामुळे वाढली लोकसंख्या?
अरे कशामुळे वाढली? ऐक, ऊसामध्ये भरपूर पाणी आणि निवारा मिळाला, गावामध्ये मोकाट फिरणारी कुत्री आणि गाव डुकर, ज्यामुळे त्यांना आयतं खाणं मिळालं, त्यामुळे त्यांची संख्या वाढली.
त्याची एक दहशतच निर्माण झाली इथं. बिबट्या असं आता आपण म्हणजे म्हणू शकत नाही आता कुठून येईल तो.
घाबरतो मी आता बिबट्या म्हणल्यावर घाबरणार ना.
महाराज बिबट्या आहे तो, भीती तर वाटणारच ना.
बरं, अरे भीती तर वाटणार, बोल ना.
हा मग माझी तिकडं जनावर रानात सोपे खेळतात, पोरं दारात खेळत असते संध्याकाळचं, भीती वाटणार नाही तर काय?
हा बरं,
ते मला काय माहित नाही. मी शासनाला फोन लावणार आहे आणि सांगणार आहे ते पिंजऱ्यात त्याला घेऊन जावा तिकडं.
शासनाला सांगणार पिंजरा टाकायला, बरोबर आहे. अरे पण आपल्या माणसाचं अज्ञान आहे, कारण अज्ञानामुळे माणूस नको तो व्यवहार करतो. पिंजरा टाकलं काय होईल दादा? ऐक, वेड लागले, वेड लागले या लोकांचे वेड लागले, अहो वेड लागले, वेड लागले या जनाचे वेड लागले, या लोकांचे वेड लागले, या जनाचे वेड लागले, या लोकांचे वेड लागले, या जनाचे वेड लागले. आपलं अज्ञान अज्ञान लोकांची धावती वो, मनात आणूनी विचार भलता करती वो, पिंजरा टाकून त्याच घेरावया पाती वो. पिंजरा टाकल्यावरती काय अडचण निर्माण होईल ते ऐक. बिबट्याची संख्या पटापट वाढत असते. सतत मोठी होणारी पिल्ल नवीन जागेच्या शोधामध्ये असतात. एक बिबट्या दुसऱ्या बिबट्याला आपल्या जागेमध्ये येऊन देत नाही. जर का तिथून एक बिबट्या काढला तर दुसरा बिबट्या लगेच जागा घेणार. आणि जर का त्यांना एकदा पिंजऱ्याचा अनुभव आला ते पुन्हा त्या पिंजऱ्यामध्ये जात नाही.
आणि माणसाकडे बघण्याचा दृष्टिकोन त्यांचा बदलतो.
जो बिबट्या जर एखाद्या एकदा जर समजा पिंजऱ्यात जर गेला असेल तर तो नव्वद टक्के परत जाणार नाही.
आपली ओळख बिबट्याला आली पाहिजे का हा मा माणूस आलाय, कारण तो माणसाची इज्जत करतो, माणसाकडे तो शिकारीच्या नजरेनं बघत नाही.
हो महाराज, ते सगळं ठीक आहे.
बरं.
आधीच माझ्या शेतात एक बिबट्या होता, ते कमी होतं काय?
बरं.
आता पुन्हा परवा तिने चार पिल्लं घातलीत, ते मला काय माहित नाही. मी शासनाला पत्र लिहितो, नाही तर फोन करणार आहे आणि ती तेवढी पिल्लं मात्र त्याला न्यायला लावणार आहे, नाही ते वाढतच जाईल की हो.
बरं. आज आपण या बिबट्या प्राण्याची माहिती सांगतोय. सगळ्यात स्वार्थी प्राणी पाहिला तर हा माणूस आहे. अरे स्वतःच्या मुलाबाळांचा विचार करतो, अरे स्वतःच्या मुलाबाळांचा विचार करतो, त्या बिबट्याच्या पिल्लांचा विचार करत नाही. अरे माणसा, माणसाच्या जन्माला आलाय माणसासारखा वाग. ज्या भगवंतानी तुम्हा आम्हाला जन्माला घातलंय ना, त्या भगवंतानी त्या प्राण्यांनाही जन्माला घातलं. एका उसाच्या फड्यामध्ये, एका उसाच्या फडामध्ये त्या बिबट्या मादीने त्या पिल्लांना जन्म दिला. ऊस तोडणीमध्ये ते पिल्ले उचलले गेले दादा. माय लेकरांची टाटाटोट झाली. कारण कारण दादा आई आई असते. अरे आई आई असते, नसते सांभाळणारी बाई. अरे आई आई असते, नसते सांभाळणारी बाई. अरे असल्यावरती कळत नाही, नसल्यावरती मिळत नाही. माई लेकरांची टाटाटोट झाली. अहो जी पिल्ल, जी बाळ आई बरोबर दोन वर्ष राहिली असती, शिकले असती, मनुष्यापासून कसं दूर राहायचं, घाबरून कसं दूर राहायचं, जसं आपल्या मुलांना शिकवतो ना दादा, बिबट्यापासून कसं सावध राहायचं, ते पिल्ले दुरावली गेली. त्यामुळे त्यांचं शिक्षण अर्धवट राहिलं दादा. आणि ती बिबट्या मादी आपल्या मातृत्वाच्या हव्याचा पोटी त्या पुन्हा त्या पिल्लांना जन्माला देणार. म्हणजे प्रॉब्लेम काय, अडचण काय, तिथंच ना दादा, इरून फिरून भोपळ्याच्या चौकामध्ये.
महाराज महाराज समजलो समजलं. मी नाही त्या ला मायलेकराची ताटात उठवून देणार.
वा पांडबा वा
तुम्ही म्हणला ते पिंजरा टाकला का दुसरा बिबट्या येतोय, ते बी मला समजलं. अहो पण ते झालं बिबट्याचं सुरक्षेचं, माझ्या माझ्या परिवाराच्या जनावरांचं सुरक्षेचं काय?
पांडबा. बर,
हा, माझी पोर रानात खेळत असतात, तिकडं जनावर तिकडं फिरतात. कालच माझी एक बकरी नेली उचलून.
जर अशी कोणतीही घटना घडली तर पहिलं वन विभागाला कळवा, जेणेकरून तुम्हाला ब-, नुकसान भरपाई मिळेल. आणि गुरे उघड्यावरती बांधू नका, गोठा हा बंदिस्त बांधा आणि घराच्या थोड्या दूर अंतरावरती बांधा. त्या गोठ्याचा दरवाजा घराच्या उलट्या दिशेला ठेव, म्हणजे जेणेकरून त्या बिबट्याचा सामना आणि तुमचा सामना टाळला जाईल. म्हणजे गुरे सुरक्षित आणि तुम्ही सुरक्षित.
अहो ते जनावरांचं झालं, पण माझ्या परिवाराचं काय?
बरं पांडवा, संध्याकाळनंतर मुलांना एकटे बाहेर सोडू नका. जर परसाला जायची गरज आलीच तर शौचालयाचा वापर करा.
बरं ते पण सगळं ठीक आहे, पण मला रानात एकट्याला जायला लागते.
बरं,
तुम्हाला माहिती आहे गावाला सोड लोड शेडिंग आहे आमच्या.
बरोबर आहे पांडवा.
मग
जर रात्रीची बाहेर पडायची वेळ आली ना पांडवा, एकटा बाहेर पडू नको,
मग ते चार पाच जण असतो, कोणचे फटांगडे असतात, कोणच्या काठे असतात, कोण टॅंबा घेतो.
किंवा शेतामध्ये बारे देत असताना, ऊसामध्ये शेतीत काम करत असताना मोबाईलवर गाणी लावावी, नाही तर स्वतःच गाणे म्हणावे.
जेणेकरून बिबट्या गोंधळला जाईल. ही एक व्यक्ती आहे का टोळी आहे. आणि टॉर्चचा वापर कर, कारण बिबट्या उजेडामध्ये जास्त येत नाही, त्यामुळे तो तो दिवसा सहसा आपल्याला दिसत नाही.
हे समज मला पटलेलं आहे महाराज, पण काय आहे मला एवढं सांगा, ह्या सगळ्याचं प्रमाण कमी कधी होणार?
बरं पांडवा, कधी होईल? गावातील कचऱ्याचं नियोजन केलं ना दादा, तर त्या गावामध्ये मोकाट फिरणारी कुत्री, गाव डुकरं ही आपोआप कमी होतील. आणि जर का ही कमी झाली तर बिबट्याची आयती शिकार ही कमी होईल, त्यामुळे बिबट्याचा वावर हा कमीच होईल.
अहो मग काय कुत्रे संपल्यावर तो आम्हाला खाणार का काय?
पांडवा, प्रत्येकाचा जीव स्वतःला हा अप्रूप असतो आणि बिबट्याला त्याच्या आईने शिकवण दिलेली असते की माणसापासून घाबरून कसं राहायचं. अन्नाच्या शोधामध्ये तो आपली जागा वाढवेल, गरज पडली तर दुसऱ्या बिबट्याशी झुंजही करेल, पण माणसावर कधी हल्ला करणार नाही.
माणसाला त्रास द्यायचं काय कारणच नाही. त्याचं फक्त प खायची वस्तू कोणती आहे त्याला प पोटाला पाहिजे फक्त प्राणी, कुत्रं, कोंबडी, शेळी, बकरं.
पण जर तो समोर आलाच तर?
बरं पांडवा, अरे समोर आला तर सगळेच घाबरणार, पण घाबरून न जाता शांत उभा राहा, कारण त्याला आवाज जास्त सहन होत नाही. आणि सैरा वैरा पळू नका, मंद पावलाने मागे सरका. मंद पावलाने मागे सरकल्यानंतर पांडवा त्याला मार्ग द्या, तो त्याचा निघून जाईल.
तर तिने असं माझ्याकडं बघितलं, मी त्याच्याकडं बघितलं, मी म्हणलं माझ्या हल्ला करीन, पण मी असं आज जागेवर उभा राहिलो असं एकदम सरळ. तिने हल्ला वगैरे का नाही केला, माझ्याकडं बघितलं असं इकडं तिकडं असं बोल डारकाळी फोडून अशी साईडला निघून गेली मादी बिबट्याची. त्याला तीन पिल्लं होती मादीला.
कारण माझा अनुभव असा आहे का मला महिन्यातून दोन तीन वेळेस तरी बिबट्या दिसतो, पण माझा कधीच संघर्ष झालेला नाही. वन टाइम मी एकदाच चार बिबटे संघच पाहिलेले, पण त्यांनी माझ्याकडे बघितलं आणि ते त्यांच्या त्यांच्या मूडमध्ये निघून गेले. पण त्यांच्या कुठल्याही त्यांनी मला हे केलं नाही, काही नाही. मी गाडी उभी केली, मी मोटरसायकल बंद पण केली, पण मला बिबट्यांनी काही म्हणजे चार एकत्र असताना सुद्धा काही त्रास झाला नाही.
परंतु अशी स्थिती निर्माण करायची नाही का ते आपल्यावर अटॅक करतील म्हणून. जरी कधी आम्हाला दिसलाच तो, आम्ही आहे त्या ठिकाणी स्तब्ध उभे असतो.
महाराज धन्यवाद धन्यवाद. खरंच मला तुम्ही आहे ना आमचं गाववाल्यांचं अज्ञान दूर केलेलं आहे. बिबट्याचा आमचा गैरसमज पण हटलाय.
वा पांडबा,
मला खरंच पटलंय स्वतःला की बिबट्या हा शे वैरी नसून शेजारी आहे.
वा पांडबा, वा पांडबा.
आभार महाराज, आभार. चल.
बिबट्या वैरी नाही शेजारी या जनजागृतीतून आपण पाहिलं, बिबट्या खरंच वैरी नाही तर हा शेजारी आहे. आज या महाराष्ट्रामध्ये संतांच्या पवित्र भूमीमध्ये आपण जन्माला आलोय. आज आमच्या संतांनी सांगितलं, कोण्याही प्राण्याचा न घडो मत्सर, कोणत्याही प्राण्याला इजा पोचू नका. विठ्ठल जळीस्थळी भरला, रेटा ठाव नाही उरला. म्हणून जाता जाता या शेवटच्या गीतातून तुम्हाला एक विनंती. महाराष्ट्राच्या मानकऱ्या घेत मुजरा शाहिराचा, अरे शिवरायाच्या मराठ मोळ्या घे मुजरा हा मानाचा. विचार करून बघ तू तुझ्या मनाला, का घात करतो तू मोक्या प्राण्याला. आई जीव तो जीवन, अरे आई जीव तो जीवन, आनंद जीवन जगणे हा प्रत्येकाचा स्वभाव. म्हणून माणसा मानसा मानसा कधी होशील रे माणूस, मानसा मानसा कधी होशील रे माणूस.